हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तुम्ही बघतच असाल, आज आपण येथे बनवणार आहोत ते म्हणजे भातासोबत किंवा पुलाव बिर्याणीसोबत खाण्यासाठी ती आहे म्हणजे चण्याची भाजी किंवा तुम्ही याला हरभऱ्याची भाजीसुद्धा म्हणू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी सात आठ तास पाण्यात भिजत ठेवलेले चणे घेतलेले आहेत. हे चणे पाण्यात भिजत ठेवल्यामुळे चांगले फुललेले आहेत. आता हे चणे एका भांड्यात पाणी घेऊन हे चणे त्यामध्ये घालून शिजवायला घेऊयात. येथे मध्यम आचेवर गॅस ठेवून या चण्यांना शिजवायचे आहे. या चण्यांमध्ये एक चमचा मीठही घालायचे आहे, त्यामुळे चणे चांगले आणि लवकर शिजले जातील. येथे चणे साधारण अर्धा तास तरी शिजवायचे आहे. तुम्ही बघतच असाल, येथे चण्याला वाफ आलेली आहे. आता आपण चणे बघूया शिजले आहेत की नाही. येथे चणे थोडेफार शिजायचे बाकी आहेत, त्यामुळे आपण त्याला पुन्हा वाफ येऊ द्यायची आहे आणि त्यांना चांगले शिजवून घ्यायचे आहेत. अर्धा पाऊण तासानंतर येथे चणे चांगले शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता चणे असे शिजले पाहिजेत. आता येथे थोडे खोबरे, सुकं खोबरे, दोन टमाटर, दोन तीन मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि आले लसूण पेस्ट घेऊन हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये वाटून झाल्यावर वाटण असे दिसले पाहिजे. तुम्ही बघू शकता वाटणाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. येथे चणे चांगले वाफाळलेले आहेत, चांगले शिजलेले आहेत आणि चांगले फुललेलेही आहेत. तुम्ही बघू शकता. मसाल्याचे वाटण करण्यासाठी जिन्नस किती व कोणते घ्यावे व त्यांचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. आता येथे मी मध्यम आचेवर एक कढई घेऊन त्यामध्ये तेल घालून चिरलेला कांदा आणि तेजपत्ता घातलेला आहे आणि तो चांगला तेलात परतवत आहे. कांदा खरपूस होईपर्यंत तेलात चांगला तळावा. तुम्ही बघतच असाल येथे कांदा चांगला तळलेला आहे, त्याचा रंग बदललेला आहे. कांदा असा खरपूस झाला पाहिजे. मध्यम गॅस करून कांद्याला चांगले तळून घ्यावे. नंतर त्यामध्ये जे वाटण आहे, मिक्सरमध्ये केलेले वाटण आहे ते घालावे आणि त्याला चांगले परतवावे. त्याला तेलात चांगले एकजीव करावे आणि त्याला चांगली उकळ येऊ द्यावी. येथे वाटाणे चांगले शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
आता येथे चांगली उकळ आलेली आहे. यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल मसाला आणि एक चमचा धने जिरे पावडर तसेच एक चमचा हळद घालणार आहोत आणि चवीनुसार तुम्ही मीठही घालू शकता. अशा प्रकारे यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, लाल मसाला, धने जिरे पावडर, हळद आणि मीठ हे सर्व जिन्नस एकत्र करून त्याला चांगले परतवायचे आहे. त्याला चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे आणि त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता येथे मसाल्यांना चांगले परतवायचे आहे. मसाले तेलात चांगले परतून झाल्यानंतर त्यांचा रंग बदलतो. मसाले चांगले परतून झाल्यानंतर त्यांचा रंग असा दिसतो. आता या मसाल्यांमध्ये चांगले शिजवून घेतलेले चणे घालणार आहोत. या चण्यांना मसाल्यांमध्ये चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. त्यांना चांगले परतवून घ्यायचे आहे. साधारण पाच सात मिनिटे याला चांगले कडवायचे आहे. त्याला चांगली उकळ येऊ द्यायची आहे. आता त्यावर झाकण ठेवून त्याला चांगले शिजवू द्यायचे आहे. थोड्या वेळाने झाकण काढून बघायचे आहे. आता त्याला चांगली उकळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. नंतर त्याला चांगले परतून पाच एक मिनटं तरी त्याला चांगले उकळी येऊ द्यायची आहे. इथे मी एक सीक्रेट मसाला यूज केलेला आहे. याला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये चिकन मसाला घालावा. सीक्रेट मसाला म्हणजेच चिकन मसाला आहे. येथे आता आपले झणझणीत आणि चमचमीत चण्याचे कालवण किंवा तुम्ही त्याला भाजीसुद्धा म्हणू शकता. आता या चण्याच्या भाजीमध्ये चिरलेली कोथिंबीर घालूया आणि त्याला चांगले एकजीव करूयात. चला तर मग येथे चण्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण ही अशा पद्धतीने चण्याची भाजी बनवा, खा आणि मस्त राहा. अशा पद्धतीने बनवलेली चण्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.